आता मामांच्या शेजारी भक्त मंडळी होते, मामांच्या पुढे काय बोलायचं हेच कळेना. सगळेजण शांत बसले. पण काही वेळानं मामांनीच उत्तर दिलं, ए पोरांनो, तो बाळू धनगर होय, त्या तिकडे लांब डोंगरात आहे बघा. बघा देवही कसा आहे माई बापा हो. मामा स्वतः या पोरांना काय म्हणतात की तो बाळू धनगर होय, तिकडे लांब डोंगरात आहे बघा. एक गोष्ट ध्यानात ठेवा, हा जो भगवंत आहे ना आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतो आणि जो कोणी मामांच्या परीक्षेमध्ये पास होतो, माझे मामा आयुष्यभर त्याची राखण करतात. जो परीक्षा होई उत्तीर्ण, सेवा करी पूर्ण, मामा करती राखण भक्तांची सुद्धा. परीक्षा मात्र घेतात माई बापा, कुणालाही सोडत नाही हे ध्यानात ठेव. मामा स्वतः त्या पोरांची जणू काही परीक्षा पाहतात आणि सांगतात, तो बाळू धनगर वय तिकडे लांब डोंगरात आहे बघा. पोरांना हे खरं वाटतं, म्हणून ही सगळी पोरं डोंगराच्या दिशेने चालत जातात. काही अंतरावर गेल्यानंतर जणू काय मामा त्यांच्या मनातला भाव ओळखतात आणि सत्यप्पा शिंगाडीला सांगतात की शिंगाडी जा, त्या पोरांना माघारी बोलवून आण. हे शिंगाडी पळत जातात, पोरांना माघारी बोलवून आणतात, पोरं मामांच्या पुढे येऊन उभं राहतात. मग मामा त्या पोरांना म्हणतात, अरे पोरांनो, तो बाळू धनगर वय, तो मीच आहे. तुम्हाला चमत्कार बघायचा आहे का? चमत्कार दावतो, पण चमत्कार बघण्यासाठी तुम्ही सगळेजण आधी आपापल्या कमरा घट्ट पकडा आणि मी सांगतो तसं करा. डोळे झाका म्हटलं की झाका आणि डोळे उघडा म्हटलं की उघडा. जर माझा ऐकायचं असेल तर चमत्कार दावतो, अन्यथा नाही. आता मला सांगा, चमत्कार बघायला कुणाला नका वाटतो? सगळ्याला चमत्कार तर पाहिजे माई बापा, लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत चमत्कार तर पाहिजे ना. पोरं तयार झाली, ठीक आहे म्हणले, लगेच आपापल्या कमरा घट्ट पकड. पोरं तयार आहे, पोरांनी आपापल्या कमरा घट्ट पकडल्या की मामांनी पोरांना आज्ञा केली आहे, पोरांनी डोळे झाकून घ्या. मामांनी आज्ञा केली, पोरांनी आपापले डोळे झाकून घेतले. पोरांनी डोळे झाकले की मामांनी आपलं रूप पालटलं आणि सात फडीच्या भुजंगाचं रूप धारण केलं. मामा त्या ठिकाणी आनंदाने डोलू लागले, हुस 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 असा फुत्कार टाकू लागले. तेवढ्या शिंगाडींनी पोरांना डोळे उघडायची आज्ञा केली. पोरांनी डोळे उघडले, अरे समोर बघतात तर काय, सात फडीचा भुजंग आहे, आनंदाने डुलत आहे. हुस हुस फुस असा फुटकार टाकत आहे. पोरं घाबरली, थरथर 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 कापू लागले, अंगातून घाम गळू लागला. पोरांची ती घाबरलेली अवस्था बघून शिंगाडेंनी पोरांना पुन्हा आज्ञा केली, पोरांनो डोळे मिटा. पोरांनी पुन्हा डोळे झाकले. माझ्या मामांनी आपलं पूर्ववत रूप धारण केलं आणि पुन्हा पोरांना सांगितलं, पोरांनो डोळे उघडा. पोरांनी डोळे उघडले, पाहतात काय समोर सद्गुरु संत बाळूमामा उभे आहेत. पोरं गेली अशी मामांच्या चरणीला. त्यावेळी मामा त्या पोरांना म्हणतात, अरे बाळांनो, बघितला ना व चमत्कार, कसे असो, गेली बारा वर्ष तुम्ही माझी भक्ती करणारे भक्तच आहात. म्हणून त्या पोरांच्या बारा वर्षाच्या तपश्चर्येचं त्यांना मिळालेलं ते फळ होतं माई बापा. थोड्या थोड्या दिवस नाही, बारा वर्ष त्यांनी मामांना भेटण्याची आस मनामध्ये धरली होती. बारा वर्ष मामांना भेटण्याची ती वाट बघत होते माई बापा. आणि ध्यानात ठेवा, जर भक्तिभावानं आम्ही मामांची वाट बघितली तर एक दिवस माझे मामा आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. जसं मामांनी त्या पोरांना दर्शन दिलं की मामांच्या रूपानं साक्षात पद्मनाभ त्यांना भेटलेला होता. अभंगाचं दुसरं चरण.
संत चरणी आला आला
दर्शन.
आला संत दर्शन संत दर्शनी आला संत दर्शनी आला संत दर्शनी आला.